नुकत्याच शिवछत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, बालेवाडी, पुणे येथे झालेल्या जपान कराटे डो नोबुकावा हा शितोरियो काई इंडिया यांनी आयोजित केलेल्या सातव्या नॅशनल कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत बदलापूरच्या गार्गी सोशल अकॅडमी क्लासच्या 40 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी मुख्य प्रशिक्षक म्हणून संतोष चव्हाण व मीना चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीम खेळली. सहशिक्षक म्हणून प्रशांत शिंदे, हरिहरन महेंद्रन, मदन सुनार व गार्गी चव्हाण यांनी काम पाहिले. महाराष्ट्र, केरळा, राजस्थान, हैदराबाद, तेलंगणा या सर्व राज्यातून सुमारे 1200 खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता.
तिला भेटला पॉईंट. एक मिनिट. ते पॉईंट 9. पाठ नको दाखवू.
शिट.
शे.
2 पॉईंट.
दाखवू दे. आता वापस पॉईंट खाणार ही.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी सर्वात अगोदर आपल्याकडे पोहोचण्यासाठी आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.